भारतीय संविधानाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद, अरे अमित शाह तेरी तानाशाही, अरे अमित शाह तेरी तानाशाही, हम सब हम सब, अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री असे विविध पदभूष पद विभूषित केलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काल भारताच्या गृहमंत्र्याने एकेरी उल्लेख केला आणि त्यांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला आहे. एका जातीय द्वेषातून हा एकेरी उल्लेख झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध भारताचे आज पॅशन आणि पॅशन म्हणून ओळखले जात आहे. त्या बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर आंबेडकर म्हणून असा नामोल्लेख करणे संसदीय लोकशाहीला आणि त्या सभा सभागृहाच्या सदनाला शोभा अशोभनीय असे वक्तव्य काल अमित शहाने केले आहे. अमित शहाच्या या वक्तव्याचा आम्ही आज तीव्र शब्दात निषेध करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला समता, लोकशाही, स्वातंत्र्य, बंधुत्व अशी राज्यघटना दिली आहे. डॉक्टर बाबासाहेबांची ओळख ही जगभरात आज होत आहे. या संबंध भारतीयांच्या आज भावना दुखावल्या असल्या कारणाने आज आम्ही बिलोली उपविभागीय अधिकारी यांना लेखी स्वरूपात निवेदन देऊन भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागण्याचे आवाहन आज आम्ही अमित शहाला केलेले आहे. आज एकेकाळी भारतीय संविधानाच्या मदतीने देशाचा गृहमंत्री हा तर तडीपार होता, तर आज भारतीय संविधानाने त्याला देशाचा गृहमंत्री दिलेला आहे. गृहमंत्री असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार विसरून जाऊन आज त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर आंबेडकर असा एकेरी उल्लेख केलेला आहे. या उल्लेखाने आज सबंध भारतीयांचे मन दुखावले. संसदेपासून तर गल्लीबोळापर्यंत या वक्तव्याचा आज निषेध केलेला आहे. मित्र हो, ज्या भारतीय संविधानाने त्याला तडीपार म्हणून घोषित केलं होतं त्याच भारतीय संविधानाच्या न्यायव्यवस्थेने आज त्याला देशाचा कायदे देशाचा गृहमंत्री केलेला आहे. हा हे वक्तव्य अशोभनीय असून हे निंदनीय कर्तव्य वक्तव्य आहे असे आज आम्हाला वाटते आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
महामानव क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काल या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी एकेरी शब्दात म्हणले की आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा जर एका देवा देवाचं नाव घेतल्या तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले.
तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता.
अमित शहाला मला म्हणायचं आहे की तुमच्या डोक्यात काय या देशामध्ये मनुस्मृती लागू करून तिथल्या बहुजनांना जनावरांची वागणूक द्यायची का तुमच्या डोक्यात एक प्रकारे कीड भरलेली आहे की जे बाबासाहेबांचे अनुयायींना त्यांना वारंवार त्यांच्याकडून छेडण्यात येत आहे. अमित शहा म्हणा की केंद्रातल्या सरकार, या गोष्टीचा मी अमित शहा यांनी जो बोलले त्या वक्तव्याचा मी निषेध करतो.
ज्या ज्या महामानवांनी, ज्या ज्या महापुरुषांनी या देशामध्ये बहुजनाचं राज्य यावं, बहुजनाचा विकास व्हावा त्यासाठी बलिदान दिलं, योगदान दिलं, त्या महापुरुषांना सर्वप्रथम मी वंदन करतो. काल देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जी गरळ ओकलेली आहे ते असं म्हणाले की बाबासाहेब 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 म्हणणं एक फॅशन झालेली आहे. तुम्ही जर एका देवाचं नाव घेतलात, तेवढे वेळेस जर तुम्ही एका देवाचं नाव घेतलात तर तुम्ही स्वर्गात जासाल, परंतु त्यांना स्वर्ग आणि नरक या काल्पनिक गोष्टी आहेत. आम्हाला जिवंतपणे स्वर्ग दाखवणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्यांना माहीत नाही. या गोष्टीची जाणीव अमित शहांना नसेल. जोपर्यंत या देशामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारांचे बुद्धिजीवी लोक जिवंत आहेत तोपर्यंत या देशात बाबासाहेबांचं नाव आणि बाबाचं बाबासाहेबांचं संविधान जिवंत राहील. आणि मी या घटनेचा किंवा या तडीपार गृहमंत्र्याचा आम्ही सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. बाबासाहेब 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 ही एक फॅशन नसून बाबासाहेब ही एक पॅशन आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मी पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
भारताचे ग- गृहमंत्री अमित शहा यांनी काल अ, केंद्रामध्ये काल वक्तव्य केलेले आहे. आंबेडकर आंबेडकर ही एक फॅशन झालेली आहे असं वक्तव्य करून तमाम एकशे चाळीस कोटी भारतीयांची त्यांनी भावना दुखवल्या आहेत. या गोष्टीचा मी आम्ही सर्व मित्र परिवार त्याचा जाहीर निषेध करतो आणि अमित शहाला अमित शहा मुर्दाबाद असं त्याला सांगू इच्छितो. आणि अ, सांगण्याचं कारण एवढंच आहे की अमित शहाला जाणीव असावी, भारताचं संविधान आणि लिहिणारे कोण आहेत हे त्यांनी पहिलं माहिती करूनच अ, घोषणा करावी असं मला सांगायचं आहे. अमित शहाचा जाहीर निषेध, अमित शहा मुर्दाबाद हा माझा नारा आहे.